नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचे नांदगव्हाण तुडुंब, धबधब्याला लाजवेल असे दृश्य. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या दिग्रस तालुक्यातील पावसामुळे दिग्रसचे नांदगव्हाण धरण तुडुंब भरले आहे. नांदगव्हाण धरणाच्या कडेवरून पाणी वाहत असून एखाद्या धबधब्याला लाजवेल असे दृश्य टिपले आहे ते Maharashtra 24 न्यूजचे पत्रकार अफजल खान यांनी. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.